Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
मोहदा येथे बंजारा समाजातील तीज उत्सव साजरा. पिढ्यानपिढ्या चालणारी बंजारा समाजातील तीज उत्सवाची परंपरा आजही कायम. महोदा या शांत निसर्गरम्य ग्रामीण भागातील बंजारा बहुल तांड्यात तीज उत्सव आला की संपूर्ण गावाचा चेहरा बदलतो. उत्सवाची सुरुवात होते ती गावातील कुमारिका मुलींच्या गोड गडबडीने. डोळ्यांत कुतूहल आणि आनंद घेऊन पारंपरिक पद्धतीने गीत गायन करून गावातील शेत शिवारातून वारुळाची माती आणली जाते. ती माती संध्याकाळी नाईकांच्या घरासमोर गावातील सर्व कुटुंब एकत्र येऊन एका छोट्या वेळूच्या टोपलीत भरली जाते आणि त्या मातीमध्ये श्रद्धेने गहू पेरले जातात. 9 दिवस हा एक अनोखा प्रवास असतो. पहाटेच्या मंद वाऱ्यात आणि संध्याकाळच्या सोनसळी प्रकाशात या मुली गोड स्वरात बंजारा गीत गातात. त्यांच्या आवाजाला डफड्याचा ताल साथ देतो. घरातून हसरे चेहरे बाहेर येतात आणि पाण्याने ओथंबलेल्या लहान टोपलीतील हिरव्या अंकुरांवर प्रेमाने पाणी शिंपडले जाते. गहू जसजसे वाढतात तसं, कारण गव्हाच्या वाढीसोबत तीज उत्सवाच्या अंतिम सोहळ्याचा दिवस जवळ येत असतो. गोकुळाष्टमीचा दिवस येतो. आपल्या तिजेच्या टोपल्या घेऊन मंदिरासमोर एकत्र जमतात आणि तांड्यात जणू सणांच्या रंगांची उधळणच होते. गावातील महिला, भगिनी आणि कुमारिका आपल्या पारंपरिक बंजारा वेशभूषेत सजतात. ढोल ताशांच्या गजरात संपूर्ण तांडा नदीकडे निघतो. नदीकाठी पोहोचल्यावर गहू पेरलेल्या टोपल्या श्रद्धेने पाण्यात सोडल्या जातात. हा क्षण केवळ विधीचा नसतो, तो एकतेचा, श्रद्धेचा आणि परंपरेच्या अभिमानाचा सोहळा असतो. तीज उत्सव हा बंजारा समाजातील केवळ आनंदाचा दिवस नाही, तो त्यांचा इतिहास, त्यांची संस्कृती आणि त्यांचे अस्तित्व यांचा अभिमानाने केलेला वारसा आहे. पिढ्यानपिढ्या चालत आलेली ही परंपरा आजही तितक्याच उत्साहाने आणि जिव्हाळ्याने साजरी होते.